Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. इचलकरंजी येथे महाविकास आघाडीने मलाबादे चौकात आनंदोत्सव साजरा केला. पुणे पदवीधर व शिक्षक मतदारसंघातील अरुण लाड व आसगावकर यांच्याबरोबर चार मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आल्याबद्दल आज मलाबादे चौक येथे शिवसेना, राष्ट्रवादी व राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी जल्लोष करीत साखर पेढे वाटप केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस नेते मदनराव कारंडे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख महादेवराव गौंड, शहर प्रमुख सयाजीराव चव्हाण, राष्ट्रीय काँग्रेसचे शहराध्यक्ष नगरसेवक संजयराव कांबळे, राहुल खंजिरे, मंगेश काबुरे, शिवसेनेचे भाऊसो आवळे, माजी उपजिल्हाप्रमुख मलकारी लवटे, महेश बोरा, धनाजी मोरे, मनोज भाट, बाळू मदाळे, अजय घाटगे, संजय पाटील, बसय्या स्वामी, भरत शिवलिंगे, अप्पासो पाटील, संतोष गौंड, लक्ष्मण पाटील, बालाजी हुल्लेमणी, सलीम अत्तार, अस्लम खलिफा, सचिन खोंद्रे, दिलावर पटेल, बाबासो कोकणे, नागेश जेजाळे, युवराज शिंगाडे, विवेक चोपडे, संकेत बागल, अभिजित रवंदे, विकी जाधव यांच्यासह शिवसेना, राष्ट्रवादी व काँग्रेस महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत न्यूज चॅनल नेटवर्कसह.
व्यक्तींचा या पदवीधर मतदारसंघावर वर्चस्व आहे असा भ्रम या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी अरुण लाड साहेब यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देऊन व शिक्षण मतदारसंघातून जयंत आसगावकर यांना प्रचंड मतानं निवडून देऊन हा जो भ्रमाचा भोपळा या सर्वसामान्य मतदारांनी, शिक्षित आणि शिक्षक मतदारांनी फोडला आहे.
शिक्षक मतदारसंघाची जी निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने चार जागा जिंकलेल्या आहेत आणि कोल्हापूरचा मंगू आणि नागपूरचा चंगू यांना पराभूत केलेला आहे आणि इथून पुढं सगळ्या निवडणुका महाविकास आघाडी जिंकेल असा मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.